नमस्ते, मी Anita Shinde, Anita fashion and style या फॅशनच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण नवीन असा व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला आहे. जसे की आपल्याला माहीत आहे की सर्वच महिलांचा साडी आणि ब्लाऊज हा आवडीचा विषय आहे. तर तुम्हाला जर सुरुवातीलाच अशा बऱ्याचशा महिला आहेत त्यांना ब्लाऊज शिवायचा आहे, शिवायचं कसं हे शिकायचं आहे, पण कळत नाही की सुरुवात कशी करावी. तसंच बऱ्याचशा अशाही महिला आहेत की ज्यांना ब्लाऊज शिवता येतो पण त्याची परफेक्ट अशी फिनिशिंग येत नाही किंवा त्याची व्यवस्थित फिटिंग बसत नाही. तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर त्याच्यासाठी मी काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, ज्या तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमचा कुठलाच ब्लाऊज असा चुकणार नाही. कारण ब्लाऊज कसा शिवायचा हे तुम्हाला मीच शिकवणार आहे. तर ब्लाऊजची सुरुवात कशी करायची हे सुद्धा मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर हे जर तुम्हाला व्यवस्थित बघायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा. तसेच माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर ह्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसंच माझे व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका. तर चला आपण ह्या व्हिडिओला आता सुरुवात करू. तर सुरुवातीला पहिली स्टेप म्हणजे तुम्हाला मशीन ही चालवता यायला हवी. म्हणजे जसं की मशीनची तुमची चालवण्याची प्रॅक्टिस ही व्यवस्थित हवी. जसं की तुमची मशीन ही व्यवस्थित चालली तर कापड हे व्यवस्थित चालेल. तर तुम्हाला त्याची व्यवस्थित प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजे मशीन ही उलटी फिरू द्यायची नाही आहे. उलटी जर फिरली तर त्याचे धागे गुंततात आणि शिवायला थोडासा प्रॉब्लेम येतो. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला मशीन ही चालवता यायला हवी. मशीन चालवण्याची व्यवस्थित तुम्ही प्रॅक्टिस करा. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ज्यावेळी ब्लाऊज शिवणार आहात तर त्यावेळी तुम्हाला स्वतःचं माप हे स्वतःच्या अंगावर घेता यायला हवं. तर तुम्ही तुमचं स्वतःचं बॉडी मेजरमेंट घ्या आणि ते त्यानुसारच तुम्ही त्याची पेपर कटिंग टाका आणि पेपर कटिंग टाकल्यानंतर तो ब्लाऊज तुम्हाला कापडावरती टाकायचा आहे, त्याची मापं पेपर ठेवून आणि मग तो शिवायचा आहे. म्हणजे काय होईल, ज्यावेळी तुम्ही तो ब्लाऊज शिवाल आणि तो तुम्ही स्वतःवर तो ट्राय करायचा आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की त्याची फिटिंग कुठे चुकतीये, कुठे त्याला गोळ येतोय किंवा खूप मोठा गळा होतोय किंवा लहान होतोय किंवा फिट्ट बसतोय, ह्या गोष्टी तुमच्या तुम्हालाच लक्षात येतील. पण सुरुवात करत असताना तुम्ही कुठला ब्लाऊज शिवाल, तर त्यासाठी तुम्हाला शिवायचा आहे अगदी सिंपल असा साधा फोर टक्सचा ब्लाऊज, जो मी तुम्हाला शिवायचा कसा, कापडावर म्हणजे पेपरवर टाकायचा कसा, त्याचं कापडावरती मापं घ्यायची कशी, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. तर तुम्ही ह्या गोष्टी करा. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला फोर टक्सचा, ज्याला आपण साधा ब्लाऊज म्हणतो, तो शिवायचा आहे आणि त्याला स्वतःच्याच मापाचा तो शिवून ट्राय करून बघायचा आहे. आणि त्याला सिंपल असे गोल गळे किंवा मग गोल पाठीमागचा गोल घ्या, पुढचा सुद्धा गोल घ्या आणि साधी बाही तुम्हाला शिवायची आहे. आता हे झालं म्हणजे तुमचं बऱ्याचशा गोष्टी इथेच क्लिअर होतील आणि मला खात्री आहे की तुम्ही जो सुरुवातीचा जो पहिलाच ब्लाऊज अगदी व्यवस्थित असा शिवणार आहात. तर नंतर तुम्हाला करायचं आहे की तुम्ही ज्यावेळी स्वतःचं मापाचं ब्लाऊज शिवाल तर आता तुम्हाला ब्लाऊज तुम्ही स्वतःच्या बॉडी मेजरमेंटनुसार हा ब्लाऊज शिवला. आता दुसरी गोष्ट तुम्हाला करायची आहे, तुम्हाला जो ब्लाऊज येतो परफेक्ट त्या ब्लाऊजचं माप व्यवस्थित घ्यायचं आहे, ब्लाऊजवरून माप घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला तुमचा स्वतःचाच ब्लाऊज अगदी मी सांगितलं फोर टक्सचाच ब्लाऊज शिवायचा आहे आणि तो स्वतःवर ट्राय करायचा आहे. म्हणजे तुम्हाला मी सांगितलं की स्वतः बॉडी मेजरमेंटनुसार एक ब्लाऊज शिवा आणि दुसरा म्हणजे ब्लाऊजवरून माप घेऊन तो ब्लाऊज तुम्हाला शिवायचा आहे आणि स्वतःवरती ट्राय करायचा आहे. ह्या गोष्टी झाल्यानंतर आता तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला दोन्हीही ब्लाऊज व्यवस्थित जमलेले आहेत. कारण शिकवणार तर मी आहे म्हणजे चुकणार नाही, आणि चुकत असेल काही अडचणी असतील तर मला कमेंट करा, मी त्याची उत्तरं तुम्हाला नक्की देईल. आता तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला आता ब्लाऊज दुसऱ्यांचा शिवायचा आहे. तर शिवत असताना तुम्ही एक काळजी घ्या, तुम्ही ज्यावेळी ब्लाऊज शिवाल तर तुमच्या आईचा, मैत्रिणीचा किंवा बहिणीचा शिवा, तिचं अंगावरचं माप घ्या आणि तो एक ब्लाऊज शिवा आणि त्याच व्यक्तीचं तुम्ही ब्लाऊजवरून माप घ्या आणि त्यावरून सुद्धा एक ब्लाऊज शिवा. म्हणजे तुम्हाला दोन्हीही मापाची दुसऱ्यांची ब्लाऊज म्हणजे घरच्याच व्यक्तीची ब्लाऊज ही व्यवस्थित येतात की नाही ते बघायचं आहे. म्हणजे तुमचं हे सुद्धा क्लिअर होईल, त्यांना ती ब्लाऊज व्यवस्थित बसली तर तुमचा थोडासा कॉन्फिडन्स वाढेल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला आता ब्लाऊज शिवता यायला येतात. तर मग आता तुम्हाला तिसरी गोष्ट करायची आहे याच्यानंतर की ज्यावेळी तुम्हाला स्वतःचं माप येतंय आणि ब्लाऊजवरून पण माप येतंय त्यावेळी त्यानंतरच तुम्ही कस्टमरचं ब्लाऊजचं माप किंवा अंगावरचं माप घेऊ शकणार आहात. कारण बरेचसे कस्टमर अंगावरचं माप देत नाहीत तर ब्लाऊज हा मापाला देतात आणि सांगतात हा मला परफेक्ट येतो, ह्याच मापाचं तुम्हाला ब्लाऊज शिवायचा आहे. तर तुम्ही अगदी स्वतःचं माप घ्या, बॉडी मेजरमेंटनुसार माप घ्या आणि ब्लाऊजवरून माप घ्या आणि त्यानंतरच तुम्हाला हे ब्लाऊज व्यवस्थित शिवता येणार आहेत. तर आता तुम्हाला हे झालं. आता नंतर तुम्हाला आता बघता बरेचसे ब्लाऊजचे प्रकार आहेत, जसे की आता कटोरी ब्लाऊज आहे, 2 पीस कटोरी ब्लाऊज आहे, त्याच्यानंतर तुम्हाला मद्रास कटोरी ब्लाऊज आहे, वन टक्स ब्लाऊज आहे, गळ्यांचे प्रकार आहेत, पॅडेड ब्लाऊज आहेत, विदाऊट पॅडेड ब्लाऊज आहेत, असे असंख्य असे ब्लाऊजचे प्रकार येतात. तर ते सुद्धा तुम्हाला शिकायचे आहेत. तर त्यासाठी तुम्ही माझे व्हिडिओ बघत चला, मी तुम्हाला हे स्टेप बाय स्टेप अगदी व्यवस्थित असं सांगणार आहे. तर त्याचे प्रकार आता मी पुढच्या भागामध्ये तुम्हाला नक्की सांगेल. आतापर्यंत एवढंच, आता इथेच थांबू. तर पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. आतापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.